राहत नाही. हा वारकरी संप्रदायाचा विश्वास आहे महाराज. आणि याच विश्वासावर आम्ही आज आळंदीला जातो. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल सगळं संपलं, सगळं संपलं, त्या दिवशी तुम्ही फक्त संतांच्या दारामध्ये जा. तिथून तुम्हाला वाट पाठवून दिलं जाणार नाही. जसा नाही नाही जीवाला झाड देती रे सावली, ज्याला नाही जगी कोणी त्याला माझी आळंदीची ज्ञानराज माऊली. आणि मुलांवर संस्कार चांगले करा. संस्काराने मुलं घडत असतात. महाराज, तुम्हाला जर तुमच्या पोटी चांगलं मुलं जन्माला यावी असं वाटत असेल तर एक दोनच गोष्टी करा, तुमच्या पोटी मुलं चांगली जन्माला येतील. आणि पटलंच तर टाळी वाजवा. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला. गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या बोटाला. गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी.